नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचा RR Option Trading Academy या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. या ठिकाणी बघू शकता मार्केटमध्ये सध्याच्या कंडिशनला 24,600चा जो आपला एक मेजर रेजिस्टन्स होता आपल्या ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग, तो सध्या या ठिकाणी ब्रेक झाला आहे. तर बघूया सध्या ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झालेला आहे आणि हा जो रेजिस्टन्स या ठिकाणी तोडलेला हा किती प्रमाणात हा अपसाईडला जाऊ शकतो हे थोडंसं या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर सर्वात पहिले पाहणार आपण ऑप्शन चेनमधला डाटा. तर हा डाटा बघा मित्रांनो, खूपच जबरदस्त सध्याच्या कंडिशनला हा डाटा तयार झालेला आहे. या ठिकाणी जर करंट मार्केट प्राईस जर बघितली आपण तर 24,600च्या वरती मार्केट सध्या सस्टेंड आहे. आता यानुसार मार्केटमध्ये जर बघितलं तर मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम या ठिकाणी यायला पाहिजे. कारण यामधलं कारण पण तसंच आहे, कारण या ठिकाणी बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे हा डाटा या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणचा जर डाटा बघसाल तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता 24,600च्या सध्या या स्ट्राईक प्राईसची जर आपण गोष्ट केली तर या ठिकाणी बघू शकता Put Writing ही 2 करोडचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी जर बघितला तर या 24,600च्या एका पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला 2 करोडचा ओपन इंटरेस्ट सध्या तयार झालेला आहे. आणि यातनी सर्वात मजेदार गोष्ट म्हणजे या ठिकाणी आजचा जो OI चेनचा जो कॉलम आहे या ठिकाणी 1 करोड 64 लाखाचा ओपन इंटरेस्ट यामध्ये ॲड झालेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर किती आहे, 1 करोड 64 लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर 24,550 ज्या ठिकाणपासून मार्केट कंटिन्युअस सस्टेन होतं आणि वरती जाण्याचा प्रयत्न करतात अशी ही जी स्ट्राईक पाहिजे 24,550 या ठिकाणी 1 करोड 46 लाखाचा ओपन इंटरेस्ट, यामध्ये सुद्धा 1 करोड 11 लाखाचा नवीन OI addition झालेला आहे. त्यानंतर 24,500 या 24,500च्या या पण स्ट्राईक प्राईसला बघू शकता 1 करोड 97 लाख, आजचा 1 करोड 16 लाख, या तिन्ही स्ट्राईक प्राईसला जबरदस्त ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे आणि आजची पुट रायटिंगसुद्धा जबरदस्त झालेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जास्त प्रमाणात तेजीच्या पोझिशन दिसून येत आहे. तर त्यानुसारच मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटमसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचं कारण काय, तर कारण या ठिकाणची बघा ही शॉर्ट कव्हरिंग या ठिकाणी होत आहे. कॉल रायटिंग कॉल साईडची जी काही पोझिशन तयार झालेल्या होत्या, ज्यांनी सेलिंग प्रेशर तयार केलं होतं या ठिकाणी, ज्यांनी या ठिकाणी सेलिंग प्रेशर तयार केलं होतं त्याच्या पोझिशन बघा इथं कमी होत चाललेलं आहे पूर्ण. हा जो 24,600 हा सुद्धा आता ओपन इंटरेस्ट कमी होणार आहे या ठिकाणी. जिथं 2 करोड 15 लाखाचा ओपन इंटरेस्ट आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणच्या पोझिशन कमी होताना तुम्हाला दिसेल थोड्या वेळाने. त्यानंतर 24,650 या ठिकाणची सुद्धा शॉर्ट कव्हरिंग आल्याच्या नंतर या ठिकाणचा सुद्धा ओपन इंटरेस्ट जो की सध्या 1 करोड 28 लाख आहे हा सुद्धा कमी होणार. त्यानंतर 24,700, 24,700 हा सध्या एक रेजिस्टन्स लेवल आपल्याला समोर पाहायला मिळेल 1 करोड 80 लाखाचा. परंतु या 24,700च्या तुलनेत जर बघितलं तर आपला हा 24,600 जबरदस्त या ठिकाणी सपोर्ट बनलेला आहे या ठिकाणी.
हा जबरदस्त या ठिकाणी सपोर्ट बनलेला आहे. तर त्यामुळे काय होणार आहे की मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम जबरदस्त पाहायला मिळणार आहे, कारण तो ऑप्शन चेनमधला डाटा तशा प्रकारचा तयार झालेला आहे म्हणून. परफेक्टली या ठिकाणी दिसून राहिलं की ऑप्शन चेन डाटानुसार या ठिकाणची ही सर्व शॉर्ट कव्हरिंग यायला पाहिजे, हा डाटा सर्व निगेटिव्हमध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे, कारण या ठिकाणी हा जो पुट रायटिंगचा डाटा आहे हा जबरदस्त वाढत चाललेला आहे. त्यामुळेच मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम 100% या ठिकाणी पाहायला मिळाला पाहिजे. चार्टर बघूया आपण कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. चार्टर बघू शकता की आपण जसं सांगितलं की ऑप्शन चेन डाटानुसार हा 24,600चा मेन रेजिस्टन्स होता आपला पहिल्यांदा सकाळपासून जो रेजिस्टन्स लेवल ही जी होती, आता सध्याच्या कंडिशनला बघू शकता या 24,600च्या वरती फुल बुलिश कॅन्डल सध्या क्लोजिंग दिलेली आहे. मार्केट 24,600च्या वरती कंटिन्यू सस्टेन आहे. जेव्हा अशा प्रकारचं मार्केट सस्टेन राहते तेव्हा इथून सहज 100 पॉईंटच्या जवळपास मोमेंटम या ठिकाणी पाहायला मिळाला पाहिजे, या रेजिस्टन्स लेवलपर्यंत मार्केटनं जायला पाहिजे, कारण आता या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंगचा तुम्हाला जबरदस्त फायदा होणार आहे. या शॉर्ट कव्हरिंगमुळे मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम खूपच चांगल्या प्रकारचं पाहायला मिळणार आहे. हा परफेक्टली सपोर्ट घेतला आहे, ज्या ठिकाणापासून मार्केटमध्ये कालही सपोर्ट घेतला होता याच ठिकाणी, आज पण सकाळी याच ठिकाणी सपोर्ट घेतला, पुन्हा याच ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केट बघू शकता 24,600च्या वरती सस्टेन आहे आणि ऑप्शन चेन डाटामध्येही जबरदस्त Put Writing या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता कुठल्याही प्रकारची कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न या ठिकाणी तयार झालेली नसून सुद्धा मार्केटने हा 24,600चा सपोर्ट अपसाईड ब्रेक केलेला आहे. फक्त या ठिकाणी एक हॅमर बनवलेला आहे छोटा, या हॅमरच्या नुसार हा एक रेजिस्टन्स लेवल अपसाईडला ब्रेक केलेला आहे आणि त्याच्यावरती कंटिन्यू तो सस्टेन राहत आहे. आता या सस्टेननुसार मार्केटमध्ये या ठिकाणची शॉर्ट कव्हरिंग जबरदस्त व्हायला पाहिजे, जो की 24,600च्या वरती जो काही ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे सध्या या एका स्ट्राईक प्राईजला Put Writing बघा 2 करोड 13 लाख बघू शकता, 1 करोड 70 लाख त्यामध्ये नवीन ॲड झालेला. त्यानंतर 24,550वर सुद्धा 1 करोड 45 लाख, 1 करोड 11 लाखाचा यामध्ये न्यू ॲडिशन आहे. आणि सध्याच्या कंडिशनला 24,600वरची जी काही कॉल रायटिंग आहे ही कमी होत चालली आहे. जिथं अडीच लाख अडीच 2 कोटी 50 लाखाचा ओपन इंटरेस्ट होता तो 1 कोटी 99 लाखावर आलेला आहे. आणि या ठिकाणचे बघू शकता प्रत्येक ठिकाणी आपल्याला निगेटिव्हमध्ये सध्या डाटा दिसत आहे. या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग तयार होत आहे. या शॉर्ट कव्हरिंगमुळे मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम जबरदस्त पाहायला मिळते. हे सर्व काही ऑप्शन चेन डाटाच्या नुसारच आपल्याला सध्या चार्टवर पाहायला मिळत आहे. जे काही तेजी सध्या तुम्हाला पाहायला मिळत आहे या 24,600च्या वरती मार्केट सस्टेन होण्याचं कारण काय आहे की या साईडला जेवढा काही पुट रायटिंगचा जो डाटा तयार झालेला आहे या ठिकाणी बघू शकता OI चेनच्या कॉलममध्ये, या OI चेनच्या कॉलममध्ये जबरदस्त Put Writing झालेली आहे. आजचा नवीन OI addition बघू शकता 1 करोडच्या वरती या ठिकाणी पोझिशन तुम्हाला दिसून पडत आहे.
या ठिकाणी 1 करोडच्या वरती प्रत्येक ठिकाणी या ओपन इंटरेस्ट त्या ॲड झालेला आहे. या ठिकाणचा ओपन इंटरेस्ट प्रत्येक जागेवरचा कमी कमी होताना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. 24,500वरची बघू शकता कॉल रायटिंग कमी होत चाललेली आहे. हा निगेटिव्हमध्ये डाटा चाललेला आहे. यामुळेच मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम जबरदस्त पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो चार्टवर जे काही रिएक्शन तुम्हाला पाहायला मिळते ही सर्व ऑप्शन चेन डाटाच्या नुसारच पाहायला मिळते. आता या ठिकाणी बघू शकता जबरदस्त सपोर्ट घेतला आणि फुल बुलिश कॅन्डलमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम पाहायला मिळत आहे. आणखी या ठिकाणपासून तर या ठिकाणपर्यंत टार्गेट आपल्याला सध्या अपेक्षित आहे, कारण हा ऑप्शन चेनमधला डाटा सध्या आणखीही शॉर्ट कव्हरिंग होणे बाकी आहे या ठिकाणचा, जे की मार्केट 24,600च्या वरती सस्टेन आहे. आणि या ठिकाणी 1 करोड 99 लाखाचा ओपन इंटरेस्ट आहे, जे की सध्या लॉसमध्ये निगेटिव्हमध्ये जात आहे. त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळाली पाहिजे. आणि या ठिकाणी बघू शकता ही शॉर्ट कव्हरिंग 100% होताना आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे ऑप्शन चेन डाटाच्या नुसारच तुम्हाला टार्गेट जबरदस्त पाहायला मिळते. मित्रांनो हा ऑप्शन चेनचा डाटा कसा वाटला तुम्हाला एक वेळा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या प्रकारे आणखी तुम्हाला समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही तुमची मनोगत आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की हे करा, कारण याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या प्रीमियमच्या याच्यामध्ये पण सुद्धा चांगल्या प्रकारचं टार्गेट या ठिकाणी घेऊ शकतो. ओके, धन्यवाद.